एक यूट्यूबर आहात आणि त्याच्यामधनं तुम्हाला अर्निंगचा तुमचा फ्युचरमध्ये विचार आहे आणि त्याच्यावरती GST लागतो का नाही हा तुमच्या मनाला भेडसावणारा जर प्रश्न असेल तर मित्रांनो, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण वेगवेगळ्या पॉसिबिलिटीज याच्यात कव्हर करणार आहोत. GST कधी लागेल, कधी लागणार नाही, तो एक्सपोर्ट होतो का, RCM मध्ये आपल्याला टॅक्स भरावा लागतो का, याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, नवीन असाल चॅनलवरती, चॅनलला सपोर्ट, सबस्क्राईब, लाईक, शेअर, दुनियादारी करायला विसरू नका. तर सरळ सरळ आपण घुसूया या टॉपिकमध्ये मित्रांनो. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Simple Together. या ठिकाणी आपण कॉम्प्लेक्स इश्यूज घेतो, त्याला सिम्पल, साध्या, सरळ, सोप्या भाषेमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर बेसिकली लक्षात घ्या की जिथं सप्लाय होतो तिथं टॅक्स येतो. तर सर्वात महत्त्वाचं, YouTubeला जी आपण सर्व्हिस देत आहोत, जसे की YouTubeला आपण कुठली सर्व्हिस देतो मित्रांनो, की कंटेंट जो आहे व्हिडिओ. आता सपोज हा व्हिडिओ मी रेकॉर्ड करत आहे, हा व्हिडिओ रेकॉर्ड करून मी YouTubeवरती अपलोड करणार आहे. त्या व्हिडिओचा वापर करून YouTube त्याच्यावरती ॲड लावून स्वतःला पैसे घेणार आहे आणि त्याच्यातनं जर समजा मी YouTube partnership प्रोग्रामसाठी इलिजिबल असेल किंवा माझं चॅनल मॉनिटाईज झालं असेल तर त्यातला ठराविक रिव्हेन्यू, ठराविक पर्सेंटेज YouTube माझ्याशी शेअर करणार आहे. अशा प्रकारचं YouTubeचं मॉडेल आहे. तर जे मी YouTubeला शेअर करतो आहे व्हिडिओ, त्या शेअर केलेल्या व्हिडिओ बदल्यात ज्या वेळेस मला पैसे मिळायला लागतील आणि ते पैसे हे 20 लाख थ्रेशोल्डपेक्षा जास्त होतील त्या आणि त्यावेळेस मित्रांनो मला GST registration घेणं बंधनकारक आहे. आणखीन एक चर्चेचा टॉपिक असा असतो की YouTubeचं जे ऑफिस आहे, बहुतेक ते गुगल एशिया पॅसिफिक रिलेटेड जे ऑफिस आहे त्यांचं, ते सिंगापूरमध्ये आहे. तर सिंगापूरमधून YouTube आपल्याला YouTubeचा प्लॅटफॉर्म देते. थोडक्यात YouTube आपल्याला सर्व्हिस देते प्लॅटफॉर्मची आणि ती सर्व्हिस आपण इथं कन्झ्युम करतोय इंडियामध्ये. तर मग याच्यामध्ये RCM येईल का हो इम्पोर्ट ऑफ सर्व्हिसमध्ये, असा हा प्रश्न असतो. याच्यात येणार नाही, कारण याच्यामध्ये जे आपल्याला YouTube platform देतंय it is free of cost. आपण YouTubeला काही पैसे देतो का? नाही देत. आपण ते फ्रीली यूज करतो. जर समजा फ्युचरमध्ये YouTubeनी पैसे चार्ज करायला चालू केलं तर त्या पर्टिक्युलर अमाऊंटवरती आपल्याला RCM घ्यावा लागेल आणि RCM जर भरला तर GST registration लागणार की हो. आणि GST registration RCMच्या संदर्भात हे 20 लाखाचं काही नाहीये. RCMला जर तुम्ही इलिजिबल असाल तर तुम्हाला कंपल्सरी GST registration घ्यावं लागतं मित्रांनो. तर आपण पहिल्या लेगला जास्त एक्सप्लोर करणार आहोत, आपण YouTubeला दिलेली सर्व्हिस. तुम्हाला माहिती आहे, ॲडसेन्स नावाचं एक गुगलचं मेकॅनिझम आहे जे ह्या ॲडव्हर्टाईज रिलेटेड रिव्हेन्यू शेअरिंग बद्दल जे आहे ते डील करतं. तर ज्यावेळेस आपले 4000 तास वॉच टाईम आणि 1000च्या आसपास सबस्क्रायबर्स कंप्लीट होतात त्यावेळेस आपण इलिजिबल होतो YouTube partnership प्रोग्रामला, ज्याच्यामध्ये YouTube चालू करतं तुमच्यासोबत रिव्हेन्यू शेअर करणं मित्रांनो. असा 20 लाखाच्या पुढे गेलं GST registration घ्यावं लागतं. पण ह्या सर्व्हिसचं क्वालिफिकेशन कोणतं, याचं नॉमिनक्लेचर काय, त्याबद्दल आपण थोडी चर्चा करू.
OIDAR, online information database access or retrieval service, ह्या प्रकारच्या सर्व्हिसला OIDAR असं म्हटलं जातं मित्रांनो. OI म्हणजे मी काय करतोय, ऑनलाईन डेटाबेसमध्ये माझा कंटेंट अपलोड करतोय, तिकडून दुसरे जे युजर्स असतील ते कुठेही असतील ऑल ओव्हर वर्ल्ड, ते तिथून तो डेटा रिट्रीव्ह करून स्वतः कन्झ्युम करतात आणि त्या कन्झम्पशन दरम्यान ज्या ॲड बघितल्या जातात त्या ॲडशी रिलेटेड पैसे नंतर शेअरिंगचं मेकॅनिझम चालू होतं. तर YouTube fits into OIDAR. OIDAR transaction किंवा HSN ला जो टॅक्स रेट आहे तो 18% आहे मित्रांनो. पण मग लगेच तुम्हाला जो काही सपोज तुम्हाला एका वर्षाचं YouTubeचं जे इन्कम आहे ते 20 लाख रुपये आहे, तर मग तुम्हाला 18% त्याच्यावरती लगेच भरण्याची गरज आहे का? तर नाही मित्रांनो. इथं एक्सपोर्ट ऑफ सर्व्हिसचा कन्सेप्ट येतो. एक्सपोर्ट ऑफ सर्व्हिस होण्यासाठी काय गरजेचे असतात पॅरामीटर्स ते आपण पहिल्यांदा बघू, नंतर तुम्हाला ऑटोमॅटिक कळेल की आपण जी YouTubeला दिलेली सर्व्हिस आहे ती एक्सपोर्ट ऑफ सर्व्हिस आहे का नाही. सगळ्यात पहिला क्रायटेरिया, जो सर्व्हिस प्रोव्हायडर असेल तो इंडियामध्ये पाहिजे. म्हणजे या केसमध्ये माझंच उदाहरण घेऊ आपण, मी इंडियामध्ये पाहिजे. दुसरा जो रिसिपियंट आहे तो आउटसाइड इंडिया पाहिजे. रिसिपियंट कोण आहे? YouTube. YouTubeचं लोकेशन सध्या जे त्यांचे सगळं एस्टॅब्लिशमेंट आहे ते सिंगापूरमध्ये. ओके, त्याच्यानंतर जे काही मला पैसे भेटणार आहेत गुगल ॲडसेन्स थ्रू ते फॉरेन करन्सीमध्ये असले पाहिजे. ऑब्व्हियसली ते इन्कम जे आहे ते मला डॉलरमध्ये दिसतं, फॉरेन करन्सीमध्ये दिसतं, नंतर ते माझ्या बँकेत येऊन ते रुपीजमध्ये कन्व्हर्ट होतं. ओके, आणि चौथा महत्त्वाचा जो पॉईंट आहे की रेसिपियंट आणि जो सप्लायर आहे तो मियर इस्टॅब्लिशमेंट नसले पाहिजे, म्हणजे स्वतःच एक दुसरं रूप नसलं पाहिजे, फक्त रूप. हा म्हणजे मी इथं आहे, ही माझी फर्म आहे आणि सिंगापूरमध्ये YouTube माझंच आहे असं तर नाहीये ना. पण बेसिकली जर असं असेल, जर मीच दोन्ही गोष्टी रन करतोय व्हर्च्युअली, आणि तर त्या केसमध्ये डिस्प्यूट क्रिएट होता डिस्टिंक्ट पर्सनचा आणि तो तुमचा एक्सपोर्ट नाही असं ट्रीट करून तुम्हाला इंडियामध्येच 18% टॅक्स लावून टॅक्स डिपार्टमेंट मोकळं होईल. तर असं तर नाहीये, YouTube हे सेपरेट एक स्वतःचं मोठं ऑर्गनायझेशन आहे, आपण एक कंटेंट क्रिएटर आहोत, त्याच्यामुळे मियर इस्टॅब्लिशमेंटमध्ये आपण अडकत नाहीत. तर मग तुम्ही सांगा ह्या चार कंडिशन तुमच्या फुलफिल होत आहेत का? I think चारीच्या चारी फुलफिल होत आहेत. तर मग तुम्हाला इथं इंडियामध्ये त्याचा HSN ला टॅक्स रेट किती असो, 28 असू द्या किंवा काय, whatever may be the tax rate, पण हा जो तुमचा सप्लाय आहे तो झिरो रेटेड एक्सपोर्ट ऑफ सर्व्हिसमध्ये जातो, झिरो रेटेड होतो. हा झिरो रेटेड म्हणजे हे बघा मित्रांनो, कुठल्याही देशाला फॉरेन करन्सी पाहिजे असती आणि तुम्ही कंटेंट क्रिएट करून जी फॉरेन करन्सी इंडियात आणतायत त्याच्यामुळं जो रुपी डॉलर ॲप्रिसिएशन होण्याचा प्रकार आहे तो होतो. फॉरेन आपला जो रिझर्व आहे, फॉरेन करन्सीचा रिझर्व, तो जास्त प्रमाणात क्रिएट होतो आणि अशा ॲक्टिव्हिटीजला प्रमोट करण्यासाठी नॉर्मली गव्हर्नमेंट वेगवेगळ्या पॉलिसीज आणत असतं. त्यातलीच ही एक पॉलिसी आहे की तुम्ही जर एक्सपोर्ट करत असाल तर आम्हाला GST देऊ नका, तुम्ही ऑलरेडी देशासाठी काम करत आहात, that sort of thinking. Okay, तर मग तुम्हाला GST भरण्याची गरज नाही, 0% GST लावा, फक्त तुमच्याकडे LUT असलं पाहिजे, RFD 11 नावाचा फॉर्म जो इझिली तुम्हाला मिळतो, तुम्हाला फक्त ऑनलाईन ते अप्लाय करावं लागतं आणि तुम्हाला ऑटोमॅटिक तो तुमच्या पोर्टलला येऊनही जातो. प्लस याच्याही पुढे जाऊन जर तुम्ही एक्सपोर्ट ऑफ सर्व्हिस करत आहात आणि तुमचे काही एक्सपेन्सेस आहेत तुमचा हा यूट्यूबचा बिझनेस रन करण्यासाठी, जसे की तुम्ही एखादे सॉफ्टवेअर सर्व्हिस घेतायत, एखादं गॅजेट्स घेतायत काही आणि त्याच्यावरती तुम्ही GST भरतायत पुढच्याला, तर त्या GSTचा रिफंड तुम्ही मागू शकता डिपार्टमेंटकडं. पण लक्षात घ्या मित्रांनो, ज्यावेळेस रिफंड तुम्ही मागता त्यावेळेस हेवी स्क्रुटिनी होते, त्यावेळेस तुमचे बुक्स असू द्यात किंवा इतर सारे जे रेकॉर्ड्स असू द्यात ते प्रॉपर असणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे GST जो आहे तो यूट्यूबच्या इन्कमवरती तुमच्या वर्कआउट होईल. याच्यामध्ये मेजर डेव्हलपमेंट्स, जजमेंट्स वगैरे जर आले आणि गुगल हे सिंगापूरमध्ये नसून ते भारतातच आहे, त्यांचे सर्व्हर इथं आहेत, असं काही ट्रीट करण्यात आलं तर तुम्हाला आहे त्या बेसिसवरती 18% तिथून पुढे टॅक्स भरावा लागेल मित्रांनो. तर ती अपडेट स्वतःला ठेवणं गरजेचं आहे. आणि टॅक्सेशनमध्ये कसं होतं, तुम्ही जर आधीच्या वर्षांचा टॅक्स मिस केलेला आहे तर तुम्हाला with interest and sometimes penalty सुद्धा ती भरावी लागते. तर अशा प्रकारे YouTube इन्कमवरती GST workout होतो. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला GST आणखीन कुठल्या टॉपिकवरती माहिती पाहिजे तेही तुम्ही मला सांगू शकता. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया, परत भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकला सिम्पल स्वरूपात समजून घेताना. तोपर्यंत काळजी घ्या मित्रांनो, बाय बाय.